वार्ताहर परिषदेला आपण सर्वजण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या ठिकाणी उपस्थित राहिली, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आत्ताच काटकर सरांनी उद्याच्या एकोणीस तारखेच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भानं या ठिकाणी आपल्यासमोर विस्तृत असं मनोगत आपलं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी एक रयत संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माझं प्रवेश होणार आहे. आपण सर्वजण त्या प्रवेशाला आपली उपस्थिती असावी ही विनंती करायलाच तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. जे काही मनोगत होतं ते आपल्याला आपल्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून आपल्यासमोर आ दिलेलं आहे. त्यातून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
पक्षातच जाण्याचा निर्णय का घेतला? बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच ऑफर तुम्हाला होत्या, पण तोच निर्णय तुम्ही.
त्याचं कारण असं आहे की गेली साठ पासष्ट वर्ष काका ज्या प्रवाहातनं काकांचा राजकीय प्रवास होता किंवा आमचा राजकीय प्रवास होता तो पुरोगामी विचारसरणीचा होता. आणि आज या मतदारसंघामधल्या रयत संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची बांधणी, धाटणी, विचारसरणी ही पुरोगामी विचारसरणीची आहे किंवा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीची आहे. आणि त्या विचारसरणीला सोडून दुसऱ्या कुठल्या विचारसरणीत जाणं हे कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना ते ॲडजस्ट होईल नाही होईल हे फार मोठी अडचणीचे विषय आहेत. कारण विचारसरणी बदलली की कार्यप्रणाली बदलते आणि ती कार्यप्रणाली बदलल्यानंतर काम करताना समाजकारणामध्ये माणसाला तेवढा कम्फर्ट मिळत नाही आणि तो कम्फर्ट तसाच राहावा, पण आपल्या पुरोगामी विचारसरणीला राजकीय शासकीय ताकद मिळावी यासाठी राष्ट्रवादीची निवड करणे.
दादा, एक अशी चर्चा आहे की अ, पक्षात प्रवेश केल्यानंतर आपल्याला विधान परिषद किंवा महामंडळाचं पद अ, असं पद मिळेल अशी एक खूप उत्सुकता आहे कार्यकर्त्यांची चर्चा आहे.
विषय असा आहे की पक्षप्रवेश माझा जो होतोय तो कुठल्या कंडिशनवरती नाही आहे. कारण दादांबरोबर तीन मार्चला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ना त्यांनी मला असं कुठलंही आश्वासन दिलं किंवा मीही त्यांना कुठल्या असंही पदाची अपेक्षा व्यक्त केलेली नाही. हां, त्या ठिकाणी फक्त एका गोष्टीची मी त्या ठिकाणी आवर्जून दादांपुढं उल्लेख केला की दादा, आम्ही ज्या पद्धतीनं आज तुमच्याबरोबर काम करायला इच्छुक झालो आहे किंवा तुम्ही म्हणताय की आमच्याबरोबर तुम्ही काम करणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीनं मी कार्यकर्त्यांशी बोलून हा निर्णय घेईन, पण आम आम्हा कार्यकर्त्यांना एक राजकीय संरक्षण आणि जी या तालुक्यात विकासाची जी काही संकल्पना काकांनी राबवली ती पूर्ण करण्यासाठी तुमची ताकद आम्हाला लागेल. त्यावेळी दादांनी एवढंच सांगितलं की या सर्व गोष्टींची जबाबदारी पालकत्व मी घेतोय, एवढाच शब्द त्यांच्याकडनं माझ्याकडे आहे. ह्याच्यापेक्षा जास्त कोणताही शब्द मी मागितला नाही आणि त्यांनीही दिलेला नाही. आता भविष्यामध्ये राजकारणामध्ये पुढं जात असताना जे काही घडेल ते शेवटी काम केल्याशिवाय माणसाची कॅपॅसिटी कळणार नाही.
दादा, एक प्रश्न असा होता की गेली पस्तीस वर्ष म्हणजे काकांच्या काळात कराड दक्षिण म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला होता, देशभरात त्याची चर्चा होती. आता तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करता, भविष्यात पुन्हा एकदा कराड दक्षिण हा राष्ट्रवादीमय होणार का?
आज ज्या पक्षामध्ये मी चाललोय त्या पक्षाची बांधिलकी मला जप जपावीच लागेल. त्यामुळे त्यांचं संघटन या तालुक्यामध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये वाढवणं ही माझी नैतिक जबाबदारी.
जात आहे. महायुतीच्या इतर पक्षांशी जुळवून घेणं गरजेचं आहे, मात्र इथं जे नैसर्गिक जी लढत आहे ती भाजप विरोधात अशी आहे, त्यावर आपण महायुतीबरोबर कसं?
कसं आहे, आज आम्ही राष्ट्रवादी हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे, सत्तेमध्ये आहे आणि त्या पद्धतीनं पक्षाचे जे आदेश असतील त्याचं या खाली तालुका स्तरावरती त्याचं पालन होणारच आहे.
परवाच्या कार्यक्रमात काय असं शक्तिप्रदर्शन करणार का मग? किती लोक येणार आहेत? तुम्हाला ताकद तर दाखवली पाहिजे.
कसं आहे, या प्रवेशासाठी जी काही आम्ही बैठक व्यवस्था केलेली आहे ती दहा हजार प्लस आहे. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोक येणार. कोण
काँग्रेसमधलं कोण आहे ना?
नाही.
केस चालू आहे, केस केसमध्ये आहे.
मी मागेही सांगितलं की मी ही पक्षप्रवेश होतोय त्याच्या आधीच मी काँग्रेस पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि मी संघटना घेऊन चाललोय.
ये ये आता. प्रे प्रेस चालू आहे. ये ये.
मी कुठल्याही पक्षातनं पक्षाची माणसं घेऊन चाललेलो नाही.
दादा, आत्ताच पक्षप्रवेश का, म्हणजे ही वेळ का? हे जर आपलं अं, लोकसभा किंवा विधानसभेच्या काळात जर आपला पक्षप्रवेश झाला असता तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं.
काय आहे, शेवटी त्यावेळी त्या जबाबदारीनं मी काम करत होतो त्या पक्ष संघटनेमध्ये, आणि ऐनवेळी ज्यावेळी पक्षाला गरज असते त्यावेळी आपण निघून जाणं ही आपलं काम नाही. त्यावेळी पक्षाची जबाबदारी पार पाडली, प्रामाणिकपणे काम केलं, दुर्दैवानं अपयश आलं आणि आज कोणतीही निवडणूक नाही आहे, पक्षाची कोणतीही भविष्यामध्ये जबाबदारी आपल्याकडे नाही, म्हणून हा निर्णय करणं यावेळी उचित ठरलं.